हुरडा मस्त आहे, सगळंच छान आहे, टेस्ट छान आहे.
पुण्याकडून सोलापूरकडे जायला लागलात की हडपसरच्या थोडं पुढे उरळी कांचनपासून पाच किलोमीटर अंतरावर डावीकडच्या बाजूला तुम्हाला हे हॉटेल आमराई दिसेल. येथे पार्किंगची भरपूर जागा आहे. नमस्कार, आज मी तुम्हाला एका ठिकाणची हुरडा थाळी दाखवणार आहे. हुरडा थाळी आणि मासवडी थाळी हे दोन्ही प्रकार आपल्या शहरी लोकांना फारसे माहीत नसतात किंवा खाण्याचा योग कमी येतो. त्याकरता मी पुणे सोलापूर रस्त्यावर म्हणजे उरळी कांचनपासून पाच किलोमीटर अंतरावर एका हॉटेल आमराई नावाच्या ठिकाणी आलेलो आहे. हे अगदी पुणे सोलापूर हायवे टच आहे आणि इथे तुम्हाला मी प्रत्यक्षात हुरडा कसा भाजतात आणि मासवडी थाळी, ह्यातली मासवडी जी आहे ही कशी तयार करतात, त्या थाळीची वैशिष्ट्य हे सर्व सांगणार आहे. तेव्हा तुम्ही ही फिल्म बघितल्यानंतर इकडे नक्कीच येऊ शकता. आणि हे ठिकाण जे आहे हे पुण्यापासून म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट सांगायचं तर हडपसरपासून फक्त अर्धा तास अंतरावर आहे. हे आमराईत एक सगळे पदार्थ खाण्याची मजा आहे. अख्खा दिवस पण तुम्ही इकडे टाइमपास करू शकता. इथे लहान मुलांकरता थोडेसे खेळ आहेत आणि बसण्याची ऐसपैस जागा आहेत. बसायला तुम्हाला आयदर टे टेबल खुर्ची तुम्ही सांगितले तर चटाया अंथरतात, नाहीतर अशा खाट आहेत, याच्यावर तुम्ही बसून मासवडी थाळी किंवा हुरडा याचा आस्वाद घेऊ शकता. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला.
टेस्ट एकदम सुंदर आहे, एकदम गावरान पद्धतीचं, एकदम घरी जेवल्यासारखं वाटतंय. घरी पण असं मिळत नाही असं जेवल्यासारखं वाटतंय. मासवडी एकदम छान आहे, अप्रतिम आहे. नेहमी येतो, कधी जेवायची इच्छा झाली की इथे येतो.
इकडे.
हो.
आणि यांची हुरडा कसं आहे, चांगलं आहे का?
हुरडा पण खूप छान आहे. हो, आणि एकदम समोर आपल्याला कधीही किचन मध्ये जाऊन पाहता येतं, कधी काय बनवताय काय नाही, कोणतं तेल वापरतोय, कोणतं काय वापरतोय, एकदम हायजेनिक आहे. हा.
हॉटेल आमराईमध्ये जे आपण आत्ता आलेलो आहे इथले व्यवस्थापक किसन कारंडे आहेत माझ्याबरोबर. तर आपल्याला ते इथे ही जी मासवडी असते आणि हुरडा त्याचं प्रात्यक्षिक दाखवते काय असतं. अनेक लोकांना उत्सुकता असते, विशेषतः आपण जे शहरी लोक असतो, ही मासवडी कशी बनते याची उत्सुकता खाल्लेली असते काही लोकांनी, परंतु मी तर पहिल्यांदाच खाणार आहे. हुरडा हा सीझनमध्ये जो असतो तो ताजा हुरडा इथे भाजून त्याची इकडे थाळी मिळते. सर्वांची माहिती देणार आहेत. बरं, मला एक सांगा की हा जो हुरडा आहे त्याचा सीझन कोणत्या महिन्यापासून कोणत्या महिन्यापर्यंत असतो?
येस, नोव्हेंबर स्टार्टिंग पासून ते फेब्रुवारी एंडिंग पर्यंत चार महिने.
बरं. आणि ही जी कणसं आहेत, हा ही कोणती आहेत?
सुरती गुळभेंडी हा आहे कवळा ज्वारीचा हुरडा.
हुरडा, हा ज्वारीचा हुरडा कवळा. म्हणजे प्रत्येकाला ताजा ताजा मिळणार, गरम एकदम.
हो, ताजा ताजा एकदम.
ऑर्डर दिली की थाळीत.
आणि लोखंडीकडे येतं, लोखंडामधून लोह भेटतं एक प्रकारे.
हा.
लोखंडाच्या ह्यातच आपण ते भाजून देतो.
आणि मासवडी आणि त्याचा रस्सा, ती त्याची थाळी पण आहे आणि हुरडा थाळी पण आहे.
हो, मासवडी थाळी पण आहे. हो बरोबर. तो
तर आता आपण बघूया ही मासवडी कशी बनते त्याचं प्रात्यक्षिक.
आता त्यामध्ये तेल टाकलंय, त्यानंतर त्यामध्ये फोडणी देतोय मिरची, जिरी, मोहरी आणि कोथिंबीरीची. थोडीशी हळद टाकतोय त्यामध्ये. मग ते सर्व त्यामध्ये फोडणी दिल्यानंतर पाणी टाकून त्याला हटवून घ्यायचंय.
हा, काही बेसन भिजवलेलं बेसन.
हो,
आणि शिजायला किती वेळ लागतो साधारण?
शिजायला पाच दोन ते तीन मिनिट शिजून जातं ते.
शिजून जातो.
हो, तीन चार मिनिट लागतात शिजण्यासाठी, कारण ते आपण गरम पाण्यामध्ये सुरू गरम पाणी करून टाकतो ना त्यामध्ये, गरम पाण्यामध्ये लगेच ते होऊन जातं. मग हे सारण बनवून ठेवलेलं आहे जे की आपण ते मासवडीमध्ये त्याच्यामध्ये मसाले असतात चार पाच सहा प्रकारचे, त्यानंतर आले, खोबरे, लसूण, त्यानंतर खसखस आणि कोथिंबीर वगैरे असते त्यामध्ये.
सारण असते, काय काय असतं याच्यात, काय काय असतं मासवडी?
म्हणजे बऱ्यापैकी आयटम असतात त्यामध्ये आणि ते त्या वडीमध्ये भरले जातात. हो,
कापडावर कोथिंबीर घालून ठेवलं ना थोडं?
हो, कोथिंबीर घालून ठेवली आहे कागदावर, कापडावरती अगोदर. हे खूप गरम आहे, त्यामुळे पाणी घेऊनच हे करावं लागतं, नाही तर हाताला चिकटलं किंवा काय झालं तर खूप चटके बसतात.
हा, अच्छा, मसाला पूर्ण असं पसरला.
हो, आणि त्याची आता ही अशी मासवडी तयार होणार.
अरे वा.
ही झाली तयार मासवडी.
हा, आता याचे हे करणार तुकडे.
हो, ह्याच्या नंतर आपण थाळीमध्ये देताना तुकडे करून देणार.
अच्छा. किसन भाऊ, या थाळीत काय काय आम्हाला सांगा जरा.
या ठिकाणी आहे गुळ शेंगदाणे, त्यानंतर बोरं आहेत, सेंदव मीठ, दही, ही रेवडी, ही पांढरी गोडी शेव, ही लाल गोडी शेव, ही खोबऱ्याची चटणी, ही शेंगदाणा चटणी आणि हा हुरडा.
शेंगदाणे, बोर, दही, रेवडी, हा, हुरडा. बरं, आता ही प्लेट आहे ही दोनशे एकोणपन्नास रुपये अख्खी, पण यातला आम्हाला जो हुरडा नुसता एक हुरडा पाहिजे आणि चटणी बरोबर, कारण चटणीशिवाय मजा नाही, त्या त्याचे तुम्ही एक्स्ट्रा किती घेता?
बरोबर सर, बरोबर. सर, ह्या हुरडा प्लेटचा आपण शंभर घेतो आणि
बरं, त्यात काय काय येतं? हुरडा नुसता हुरडा प्लेट बरोबर चटणी देता?
हुरडाच देतो आपण आता शंभर रुपयामध्ये.
चटणी नाही देत.
हो, चटणी कारण ही येते आणि ह्यात जर ही संपली तर आपण त्यामध्ये परत वीस रुपये चार्ज लावतो फक्त.
बर, थाळी
पण ही एक जी थाळी आहे ती एका व्यक्तीसाठी खूप सॅटिस्फाईड आहे, म्हणजे हो भरपूर आहे.
भरपूर आहे, दोनशे एकोणपन्नास रुपये.
हो.
चालेल. दोनशे एकोणपन्नास रुपयाची हुरडा थाळी, याच्यात काय काय ते आपण किसन भाऊंकडनं समजूनच घेतलेलं आहे. तर यात मला सर्वात आवडलं ही गुळाची छोटीशी ढेप. तर हा हुरडा खायची पद्धत अशी आहे की ह्याच्यात तुम्ही ही डायरेक्ट चटणी मिक्स करू शकता. या चटणीची जी मजा आहे ना, त्यामुळे तो हुरडा जास्त चांगला लागतो. तर हुरड्यात या दोन चटण्या अशा मिक्स करून त्याची चव अजून खुलते. त्याला त्यांनी थोडं सैंधव मीठ पण दिलं आहे, हे मीठ पण थोडंसं घातलं तर स्वाद चांगला येतो. त्यामुळे ही जी थाळी आहे, हा हुरडा या झाडांखाली बसून याचा आस्वाद घेण्यात मजा और आहे. हा जो आहे अतिशय कोवळा हुरडा आणि त्याच्यात चटण्या मिक्स करून त्याची चव खूप छान झाली आहे. भाजलेले शेंगदाणे दिलेत आणि बरोबर गुळाची ढेप, गूळ आणि दाणे. हा सीझन बोरांचा आहे, त्यामुळे बोरं दिलेली आहेत. याचा सीझन जो असतो तो साधारण डिसेंबर महिन्यापासून फेब्रुवारी एंड पर्यंत असतो. त्यामुळे या हंगामात तुम्ही जर आलात तर तुम्हाला हे सगळं मिळतं. यात काही लोक दही घालून पण खातात. तर दही घालून कसं लागतंय बघू आपण. ओके ओके चव आहे. दही घालून तेवढी मजा नाही आणि नुसती चटणी घालून सुंदर हुरडा. आता रेवडे जो प्रकार आहे हे स्वीट पण चांगलं आहे. याच्यावर ऍक्च्युली ते कॉर्न पण देतात, तो अजून त्यांची तयारी चाललेली आहे. ही थाळी आहे दोनशे एकोणपन्नास रुपयाची, छान आहे. थाळीचा खूप सुंदर आहे, एका माणसाला सफिशियंट थाळी आहे. तुम्हाला त्यातूनही वाटलं की आपण अजून हुरडा खावा, हे प्रकार काय आहेत की हे थाळीबरोबर खायला हे गोड प्रकार चांगले आहेत. बोरं आहेत, शेंगदाणे आहेत, गूळ आहे, पण ते शंभर रुपये तुम्हाला अशी एवढी प्लेट हुरडा देतात, तुम्ही सांगितलं ते एक्स्ट्रा. मी मगाशी म्हटलं जसं हे स्वीट कॉर्न झालेलं आहे, उकडलेलं आहे, व्यवस्थित शिजलेलं आहे आणि मला वाटतं ते मिठाच्या पाण्यात उकडलेलं आहे. त्याला एक नैसर्गिक स्वाद आहे मिठाचा, खूप छान आहे. मी हे जे यातले गोड प्रकार आहेत यापूर्वी कधी खाल्ले नव्हते, त्यामुळे मला जरा शंका होती कसे असतील, अति कडक नसतील ना चावायला. हे सगळे छान आहे पदार्थ. बोरं आहेत, आपण जे शहरात सहसा खात नाही असे प्रकार एकत्रितपणे इकडे मिळतात. ही थाळी अवश्य घ्या. बाहेर अनेक ठिकाणी सातशे रुपये आठशे रुपये हुरडा पार्टी नावाखाली तुमच्याकडनं घेतात. इकडे मोकळी जागा आहे, लहान मुलांना खेळायला आहे थोड्या वेळ सोयी, आणि हे फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयात आहे. त्यामुळे हे आणि ती मासवडी थाळी या तिथे तुम्हाला इथे चहा कॉफी पण मिळते. तुम्ही संध्याकाळपर्यंत आरामात टाइमपास करू शकता. इथे रविवारच्या दिवशी गर्दी खूप असते, त्यामुळे तुम्ही रविवारी येणार असाल थोडे लवकर या. हे तीनशे पासष्ट दिवस चालू असतं, सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत. तेव्हा आता आपण बघूया मासवडी थाळी.
हे ह्या आमराईमध्ये आल्यानंतर हे जे ताट घेतलं ते एकदम व्यवस्थित आहे. अं, हुरडाही छान आहे. बाकीचे भरपूर आयटम आहेत. आणि हे हो हो, सगळ्यांना आवडलं आम्हाला.
आज आम्हाला हुरडा ट्राय करायचा होता म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. डिश आज हुरड्याची डिश बघितली तर अतिशय उत्कृष्ट आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी एक हुरडा, बोर आणि शेंगदाणे आणि चटणी विथ कॉर्न त्यांनी सर्व केलेलं आहे. तर आम्हाला सगळ्यांना इथे येऊन खूप छान वाटलं आणि आम्ही परत एकदा अ, पुन्हा इथे यायचं ट्राय करू नक्की.
नमस्कार, मी अमित कुलकर्णी. आमचा कुलकर्णी परिवार आज इथे अ, पुण्याहून आलेला आहे खास. आईंनी अ, हे अ, एका ब्लॉगवर बघून हे शोधलं ठिकाण आणि खरंच म्हणजे आपण म्हणतो पुण्याच्या गडबडीपासून खूप लांब आहे आणि अजून एक कमर्शियल न झाल्यामुळे बऱ्यापैकी त्यांची फॅमिलीच सगळी इथे किचनमध्ये काम करते. तर ती हाताची जी घरगुती चव म्हणतो आपण, ती ऑथेंटिक चव आम्हाला मिळते. आणि इथे आम आंब्याच्या झाडाखाली, आमराईखाली बसून जो अ, हुरड्याचा आणि बाकी गावरान, अस्सल गावरान वे प्युअर व्हेज जेवणाचा आनंद जो म्हणतो तर तो आम्हाला मिळतोय. त्यामुळे इ- इथे एवढ्या लांब येण्याचं खूप असं अ, साफल्य झाल्यासारखं वाटतंय. तर मी सगळ्यांना नक्की सांगेल की एकदा प्युअर व्हेज ज्यांना खूप अ, असं ठिकाणं पाहिजे असतात तर त्यासाठी हे अगदी योग्य ठिकाण आहे. आणि ऑन the way हायवेला असल्यामुळे येण्यासाठी पण खूप अ, सोपं आहे, पार्किंगची सोय आहे चांगली आणि खूप मजा आली. अ, तुम्ही पण या आणि आनंद घ्या.
इथे मी घेतलेली आहे मासवडी थाळी. याची किंमत आहे दोनशे रुपये. याचं वैशिष्ट्य सांगतो, ही जी मासवडी आहे ती कशी बनते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याचे इथे आता त्यांनी दोन पीस दिलेत, परंतु एकंदर ते पाच पीस देतात, कारण लोकांना काही वेळा आवडलं नाही तर टाकू देतात, कारण हे या विशिष्ट रश्श्यात भिजवलेलं असतं आणि त्यामुळे त्या रश्श्यामुळे याची चव चांगली लागते. बरोबर त्यांनी दिलाय हिरव्या मसाल्यातलं वांग, वांग्याची भाजी, या व्यतिरिक्त पिठलं, हे कांदा आणि लिंबू आणि दोन ह्या चटण्या, हे गोड म्हैसूर पाक आहे दिलेला, आणि ज्यांना अजून झणझणीत पाहिजे त्यांच्याकरता ठेचा दिलाय. भात वेगळा येतो, हे सगळं तुम्ही सांगाल त्यावेळी इंद्रायणी. आणि ह्या दोनशे रुपयातल्या थाळीचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे भाकरी, या मासवडीचा रस्सा आणि यातलं कुठलंही आयटम आणि भात तुम्हाला अनलिमिटेड मिळतो दोनशे रुपयात. त्यामुळे तुम्ही इथे आलात तर पैसा वसूल थाळी म्हणता येईल अशी आहे. सगळे दिवस चालू असतं. फेब्रुवारी एंडपर्यंतच तुम्हाला हुरडा थाळी मिळेल. बाकी तुम्ही वर्षभर कधी आलात ही मासवडी थाळी तीनशे पासष्ट दिवस अवेलेबल असते. ही हे मी चव घेऊन सांगतो कसं आहे तुम्हाला. भाकरी एकदम गरम गरम भाकरी दिली आहे. ही जी मासवडी आहे आणि भाकरी रश्श्याबरोबर फारच छान लागतंय. ह्या रश्श्या कलर बघून आधी मला वाटलं तर खूप तिखट असेल, तसं काही तिखट नाही आहे. वडीत त्या बेसनाला जो मसाला भरलेला आहे खूप छान लागतं हे रश्श्याबरोबर. हिरव्या रश्श्यातलं वांग, मला स्वतःला वांग आवडतं, पण हा मसाला खूपच छान आहे. हे पिठलं, हम्म, पिठलं चांगलं आहे. हा म्हैसूर पाक एकंदरीत खूप छान जेवण आहे. मासवडी थाळी आल्यानंतर अवश्य मागवा. हा इथे भात आलेला आहे, इंद्रायणी भात, पण नुसती चव चांगली असून भागत नाही, एक प्रकारची सर्व्हिस लागते. आत्ता या संपूर्ण आवारात बारा ते पंधरा ग्राहक आलेले आहेत, पण त्यांची सर्व्हिस एवढी स्लो आहे, कोणी येऊन तुम्हाला देणार नाही. त्यामुळे हा भात किंवा हा रस्सा ते म्हणतात एक्स्ट्रा पाहिजे तेवढा देतो, पण प्रत्येक वेळी छोट्या छोट्या वस्तू आणायला त्यांच्या, अम, जे किचन आहे तिकडे जावं लागतं आहे. त्यांना आत्ता अजिबात हे झेपत नाही आहे. चव चांगली आहे, त्यांनी नक्की विचार करावा या सूचनेचा, त्यांचं व्यवसाय अजून वाढेल. या थाळीत सोलकढी पण देतात, परंतु दोन तीनदा आठवण करून देखील त्यांनी आम्हाला काही सोलकढी शेवटपर्यंत दिली नाही. आता एक नुकतेच ग्राहक भेटते, ते म्हणाले आम्ही बारा लोकांचं आधीच कळवलं होतं की आम्ही येतोय. त्यांच्याकडे अत्यंत स्लो सर्व्हिस चाललेली आहे, त्यामुळे बाकी चवीला चांगलं आहे. तुम्हाला जर निवांतपणे काय फुरसतीत आरामात हवं असेल तर तुम्ही या, परंतु सर्व्हिसमध्ये नक्कीच सुधारणा करायला पाहिजे. जेवण छान आहे. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा आणि असे नवनवीन विषयांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.